शेवगाव तालुक्यातल्या वरूर येथील राहणारे रामधन रामदयाल पलोड यांचा वरूर येथे मोठा वाडा आहे. या वाड्यात गुप्तधन आहे याची माहिती सर्व वरूर येथील नागरिकांना आहे. हे गुप्तधन काढण्याचा अनेक वेळा प्रयत्नही करण्यात आला होता. मागील दोन वर्षांपूर्वी सहा अकरा दोन हजार चौदा रोजी हे गुप्तधन काढण्याचा प्रयत्न झाला. या प्रसंगी नारळ, गोमित्र, उदबत्त्या, कापूर लावून पूजा करून खोदकामही चालू करण्यात आलं होतं. परंतु गावातील सतर्क नागरिकांमुळे त्याचा प्रयत्न त्यावेळी फसला होता. यानंतर तेथील नागरिकांनी या ठिकाणी पहारा देण्यासही सुरुवात केली होती. तो दोन वर्षांनंतर म्हणजे काल रात्री तेथे खोदकाम करून तेथे तिजोरी सापडली आहे. सदर तिजोरी पलोड यांनी काढून ट्रॅक्टरमध्ये घेऊन आपल्या शेतामध्ये नेऊन ठेवली, परंतु ती खोलण्यात येत नव्हती. गुप्त खबऱ्यामार्फत पोलिसांना याची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक Babasaheb Chavan, P S I Suhas Hatekar, Raju Chavan, Baba Khedkar, Magar, Gund, Darade, Takle यांनी तेथे जाऊन चौकशी केली आणि ती तिजोरी घेऊन शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली. यानंतर पोलिसांनी तिजोरीबाबत तहसीलदारांनाही माहिती दिली. लवकरच ती तिजोरी फोडून त्यामध्ये नेमकं काय निघतं याकडे अवघ्या शेवगाव तालुक्याचं लक्ष लागून आहे. याविषयी पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
हा, काल दिनांक वीस वीस एक सोळा रात्री तेवीस वाजता सुमारास गुप्त बातमीदारांनी बातमी दिली होती का असा भगूर वरूर वरूर गावात पडक्यावाड्यात गुप्तधनाची माहिती आहे. तिथे एक ट्रॅक्टरनी ट्रेझरी काढलेली आहे आणि ते पलोड नावाचा माणूस ट्रॅक्टर घेऊन पळून गेला आहे. असं समजल्यावर आम्ही पथकासह तिथं गेलो. ते शेतीत ट्रॅक्टरमध्ये ट्रेझरी होती, विथ फक्त ट्रॉलर ट्रेलर होता, त्याला ट्रॅक्टर इंजिन काढून नेलं होता. नंतर पोलिसाच्या पथकाच्या मदतीने ट्रॅक्टर आणून ते ट्रॉली पोलीस स्टेशनला आणलेली आहे. त्याबाबत तहसीलदार शेवगाव यांना माहिती दिलेली आहे. त्यांच्या उपस्थितीत घटनेचा तपास करून म्हणजे ट्रेझरी ओपन करून पंचनामा करून मग पुढील कारवाई करण्याची तजवीज ठेवलेली आहे.
News reporter Sandip Dehadray, S nine media, Shevgaon.